AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील एकदरे येथे मोखाजी बाबा क्रिकेट क्लब एकदरे यांच्या वतीने कैलासवासी शंकर दादाभाऊ पोटकुले यांच्या स्मरणार्थ भव्य आमदार चषक T ten over arm tennis cricket स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला क्रिकेटप्रेमींसह गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत ठाणगाव संघाने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम पारितोषिक पटकावले. जायनावाडी संघाने द्वितीय, काळेवाडी म्हाळुंगी संघाने तृतीय, तर कोकणवाडी टिटवी आणि श्रेणीत संघांनी अनुक्रमे चतुर्थ, पाचवे व सहावे पारितोषिक मिळवले. स्पर्धेतील पारितोषिके वितरणासाठी मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. प्रथम पारितोषिक आमदार डॉक्टर किरण लहामटे, द्वितीय पारितोषिक अगस्ती सहकारी कारखान्याचे संचालक सचिन दराडे, तृतीय पारितोषिक माजी सरपंच साहेबराव भांगरे, चतुर्थ पारितोषिक वनपाल जब्बार पटेल, पाचवे पारितोषिक पाचपट्टा गावचे सरपंच भगवान खोकले, सहावे पारितोषिक युवा तालुका अध्यक्ष कुशाबा धांडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. टी शर्टचे सौजन्य शिवसेना तालुका अध्यक्ष कल्याण तुळसा भांगरे, ट्रॉफीचे विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शनचे विठ्ठल लोटे, मेडल्सचे भाऊसाहेब गोकुळ भांगरे, मैदान सहकार्य लक्ष्मण तळपे व सखाराम साबळे, पाण्याचे सहकार्य नंदकुमार मंडवळे, साऊंड सिस्टीम गोरख भांगरे, तर यूट्यूब थेट थेट प्रक्षेपणाचे सहकार्य माजी सरपंच विकास भांगरे यांनी केले. कार्यक्रमास मुकुंद लहामटे, खिरविरे उपसरपंच सुभाष बेनके, एकदरे सरपंच योगेश भांगरे, पिंपळदरावाडीचे माजी सरपंच साहेबराव भांगरे, सुरेश भांगरे, युवा तालुका अध्यक्ष कुशाबा धांडे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा खेळाडूंना आपली कला सादर करण्यासाठी उत्तम व्यासपीठ ठरली असून आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
पावन या भूमीमध्ये या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांनी जी तालुक्यातली तरुण पिढी व्यसनाधीन आणि भरभटत चाललेली होती, या क्रिकेटच्या टुर्नामेंटच्या माध्यमातून त्या तरुण पिढीला कुठंतरी चांगले वळणं लागावा, चांगली सवय लागावा, खेळाचं महत्त्व पटावं, आपल्या अंगी खेळाचं हे करून आपली तरुण पिढी कशी भरकटत जाणार नाही याच्याकडे लक्ष देऊन आमचे मित्र आमचे मित्र विकास भांगरे असतील, लालू भांगरे असतील, एकदरे गावठा आणि जायनेवाडीच्या या दोन्ही गावच्या एकत्र तरुणांच्या मदतीने आणि सहकार्यानं आणि आमचे मित्र साहेबराव भांगरे पिंपळदरावाडीचे माजी सरपंच यांच्या सहकार्यानं इथं मोकाजी बाबाच्या पावनभूमीमध्ये एकदऱ्यामध्ये जी उत्कृष्ट टुर्नामेंट भरली, गावगावचे तरुण मित्र, तरुण सहकारी, तरुण संघ या टुर्नामेंटमध्ये सहभागी झाले. कुठल्याही प्रकारचे वाद न करता तरुणांनी आपलं रक्त आणि आपला जोश एकदम खेळाच्या रूपाने या एकदरे गावठ्यामध्ये दाखवून दिला. त्याबद्दल मी आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या वतीनं या आलेल्या सर्व संघाच्या तरुण मित्रांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या वतीनं आणि माझ्या गावच्या वतीनं आणि खिरव्याच्या गावच्या वतीने आणि या तालुक्याचे आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय किरणजी लहामटे यांच्या वतीनं सर्व तरुणांना इथून पुढच्या खेळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.